यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
ज्ञानेश्वर कुशीनाथ करंजे, राहणार रांजणी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. गोठा साधारण दोन हजार सतरा अठरापासून चालू केला आणि एक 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 गाय वाढीत वाढीत आजपर्यंत दहा गाया आणि नऊ कारवडी येत आहे. नऊ कारडीचं न थोडं थोडा प्रगती वाढत वाढत आतापर्यंत एक एक गायापासूनच चालू सुरुवात केली होती आणि सुरुवात करून आज जवळपास पाच ते सहा वर्ष पूर्ण झाले आणि दूध संकलन सध्याला आता दहा गाय आहेत आणि दहा गायातून एकशे वीसच्या आसपास दूध आहे सध्या. vetrinaची ओळख आमचे मामा आहे तिथं, त्यांच्यापासूनच त्यांनी आधी प्रोडक्ट वापरलं आणि त्याच्यानंतर मग थोडं मार्गदर्शन आम्हाला केलं आणि त्याच्यातून vetrinaचे प्रोडक्ट वापरायला आम्ही सुरुवात केली. बोहिग्रो हिब्रो ह्या वापरायच्या आधी कारवडी आमच्याकडे राहायच्या, पण अशा झिंजाळ्या त्यांना जास्त प्रमाणात केस राहायचे आणि त्यांच्याकडे बघितलं तरी माणसाचं असं मन एवढं भरत नव्हतं, असं पाहिलं तरी असं वाटतं हाय कारडी हाय म्हणून नुसतं चालू राहायच्या. बोहिग्रो वापरल्याच्या नंतर एकदम कारडीच्या तब्येत चांगली व्हायला लागल्या, कारडी चमकायला लागल्या व्यवस्थित आणि उंचीत वाढ याच्यामध्ये पण चांगल्या पद्धतीनं चांगला फरक झाला आहे. पण त्याच्यानंतर बेसकपना कारडी साधारण चार साडेतीन चार महिन्याच्या नंतर बेसकप वापरायला चालू केलं. बेसकप वापरल्याच्या नंतर कारडी एकदम मजबूत दिसायला लागल्या आणि त्यांची उंची हाडं बिडं एकदम असे व्यवस्थित मजबूत झालेत. जे अंगावरचे जे केस होते ते केस पूर्ण ज गळून गेले, गोचडाचं प्रमाणसुद्धा त्याच्यामधून कमी व्हायला लागलं. हिब्रो एकदा साधारण आठ नऊ महिन्याच्या नंतर हिब्रो वापरायला चालू केली आणि हिब्रो वापरल्याच्या नंतर गायाच्या ज्या पिशव्या आहे कारडीची का पिशवी पण एकदम व्यवस्थित मजबूत व्हायला लागली आणि डॉक्टरला समजा गा भरायच्या टायमाला एकदम व्यवस्थित चालू झालं. कोणत्याही प्रकारची पिशवीची कमतरता राहिली नाही. एकदा भरल्याच्या नंतर कारळ पुन्हा त्याच्यामध्येच पुन्हा गाप जायला लागला. तो स्टेप बाय स्टेप ज्या वापरीत चाललो त्याच्यामधून जे कारड जे म्हणतो साधारण सुरुवातीपासून तर बारा ते तेरा महिन्यामध्ये आम्ही कारडीची गाय तयार केली आहे. लॅक्टेशन दिलं त्यांनी आणि लॅक्टेशनपासून मग दूध वाढायला चांगली मदत झाली आणि दूध लॅक्टेशनपासून दुधा वाढ आणि दूधवर त्यांची तब्येती एकदम मेंटेनमध्ये राहायला चालू सुरुवात झाली. दुसरं त्याच्यानंतर मग लॅक्टेशन जोपर्यंत वापरून तोपर्यंत आम्ही फक्त बाकीचे मेडिकलमधून भरपूर प्रोडक्ट आहे किंवा डेअरीवर तर बाकीचे माणसं येऊन जायचे आमच्याकडं, ते आल्याच्यानंतर मग ते त्यांचं थोडं पटवून सांगायला लागले हे वापरा ते वापरा, आम्ही ते वापरलं. पण त्याच्यातून समजा जेवढा आम्हाला फरक यायला पाहिजे ना तो फरक त्या ठिकाणी आम्हाला जाणवला नाही. पण ज्यावेळेस लॅक्टेशन वापरलं त्यावेळेस मग चांगला फरक जाणवला आणि त्या बाकीचे जे प्रोडक्ट होते ते आम्ही बंद करून टाकले गोट्यावर. क्लोजअपच्या आधी आम्हाला मेडिकलमधून भरपूर त्या पुड्या राहायच्या, त्या पुड्या आणल्या आम्ही. एक एक लिटराचा ड्रम राहायचा, तो ड्रम वीस वीस ग्राम असं वापरायला सांगायचे, ते वापरले. पण त्याच्यामधून पाहिजे तेवढा असा फरक जाणवला नाही आणि मग क्लोजअप वापरलं आणि क्लोजअप वापरल्याच्या नंतर गाईची जी कास आहे ती काससुद्धा चांगली सुधारणा झाली कासामध्ये आणि गायाच्या तब्येतीत व्यवस्थित बदल झाला. गायला डॉक्टरची एवढी आवश्यकता पडली नाही. आणि याच्यामधून जे आपण गाय जाणत्या वेळेस जे तिला जे तकलीफ होती तर ती तकलीफ न होता गाय ऑटोमॅटिकच या ठिकाणी जणून मोकळी व्हायला लागली. आमची गाय एक तर असं झालं का एक वेळेस गाय जाणल्याच्या नंतर आम्ही बघितलं सुद्धा नाही गोट्यात, ते ऑटोमॅटिक जनली बिन सकाळी वासरू आम्ही त्याच्या गोट्यामध्ये फिरताना बघतोय. एवढं म्हणजे त्या डॉक्टरची आवश्यकताच नाही पडली. जार एकदम व्यवस्थित व्यवस्थितरित्या पडू लागला. गाय विण्याच्या आधी एक महिना क्लोजअप वापरलं, त्याच्यामधून मग भरपूर फायदा झाला. गाईची कास मजबूत झाली, कडकपणा जो होता सुरुवातीला कासाला तो कडकपणा नाहीसा झाला आणि दुधाच्या ज्या शिरा आहेत तर त्या शिरासुद्धा एकदम मजबूत दिसायला लागल्या. आणि गाय जाणल्याच्या नंतर त्या ठिकाणी जो जार जे आहे तो जार पाडायला पहिल्यांदा डॉक्टरला बोलावं लागत होतं. त्याच्यानंतर डॉक्टरचा बऱ्याचशा प्रमाणात गोठर येण्याची व्हिजिटच जवळपास बंदच पडली. फक्त गा डॉक्टरचा संबंध फक्त गाय भरायला आणि काही मोठं जर समजा जास्त दुखणं आजार असेल तरच फक्त मग डॉक्टरचा उपयोग या ठिकाणी यायला लागला. मग एम्ब्रिओ त्याच्यामधून काय झालं की जे गायाचे ज्या अशक्तपणा होता त्यांना तर तो अशक्तपणा पूर्ण नाहीसा झाला. त्याच्यामधून त्यांना एक नवीन उत्साह निर्माण झाला आणि गाया खायला एकदम व्यवस्थित असं जे ट्रेसमध्ये गाया गेल्या होत्या त्या पूर्ण परत पूर्ण अवस्थेत पुन्हा परत रिपीट झाल्या व्यवस्थित एकदम. अंगावरती चकाकी आली आणि त्यांचे जे तब्येती तर तब्येती एकदम सुधारणा झाली त्याच्यामध्ये. आणि गाया पण एकदम व्यवस्थित खायला प्यायला एकदम व्यवस्थित राहायला लागल्या. आणि गोचर ताप जे होतं गोचर तापसुद्धा त्याच्यामधून भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे. गोचर ताप ज्या ज्या वेळेस होत होता गोचर तापामधून गाय एकदम अशा गळून जायच्या, लाल लघवी व्हायची त्या त्या ठिकाणी त्यांना. आणि त्याच्यामधून डॉक्टरला खूप खूप भरपूर पैसा घालावा लागत होता. एक वेळेस डॉ डॉक्टर आले जवळपास हजार दीड हजार दोन हजारच्या आसपास त्यांची व्हिजिट होऊन जायची आणि एवढं करून गाया दुधार यायला थोडा आठ दहा दिवस वे वेळ निघून जायचा. आणि त्याच्यामधून जे नुकसान जे व्हायचं ते नुकसान पण भरपूर प्रमाणात होत होतं. आणि त्या नुकसानीच्या बदल्यात आम्हाला त्या ठिकाणी फायदा तर झालाच नाही को कोणत्याच पद्धतीचा, पण त्याच्यामधून फार रिवाज जायचे कामं झाले. दूध कमी झालं आणि खर्च वाढत चालला प्रत्येक गोष्टीमधून. शेतकऱ्याला संदेश काय नाही, शेत फक्त शेतकऱ्यांनी एकच करावं का गोठा पारंपरिक पद्धतीनं नसून नसावा आणि तो चांगल्या पद्धतीनं चांगल्या मार्गदर्शनाखाली आणि होता होईन तेवढं तर आपल्या वेटरनरीचे जे अधिकारी आहेत तर त्यांच्या मार्गदर्शन जर केला तर तो माणूस वायाला जाणार नाही आणि प्रगतीच्या मार्गावर तो शंभर टक्के चालू राहणार. वेटरनरीचे जे प्रतिनिधी येतं तर मला असं वाटतं की त्यांच्यासारखा दुसरा कोणी दुसऱ्या कंपनीचा कोणी माणूस नसेल का त्या ठिकाणी ते एवढं एवढं ज्ञान आम्हाला देऊन जातात आणि कोणत्याही प्रकारचं शुल्क नाही घेत. या ठिकाणी आल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित सांगणार, कार्डीचं वजन बिजन घेणार, कोणत्या कोणत्या गाईला काही अडचण आहे अशा पद्धतीनं सगळं बघून त्याच्यावरती योग्यरित्या मार्गदर्शन करतात. आणि त्या ठिकाणी त्यांना जरी तकलीफ असेल तरी त्या ठिकाणी हे येत राहिले आणि एका फोनमध्ये आम्हाला सकाळी जर फोन केला तर दोन तीन चार तासात किंवा त्या दिवशी संध्याकाळपर्यंत आमच्या आमचं जे प्रोडक्ट आम्ही त्यांना सांगितलं ते आमच्यापर्यंत पोहोचवत होतं.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिवग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेतं देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रीमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रीमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.